नमस्कार मित्रांनो, राधे राधे. कशात तुम्ही? आजच्या दिवसाची सुरुवात Chalta Bolta Hitesh Sobat. चला चालूयात. आणि काय प्लॅन नाही, तर बघू कसं काय करायचं. आता तरी मासे शोधत बसलो आहे, पण काय गावत नाहीत. तुम्हाला दिसतात का बघा जरा. बाय the way, जे वर तरंगते त्याला जलपर्णी बोलतात. मला काय इथे मासा दिसत नाही अजिबात. फायनली मासा दिसला. आणि हे समोर बघा आता, तो केवढे भारी वाटतं ते सूर्यफूल. त्यासोबत साईडला मका पण लावला आहे, मका खालच्या साईडलाही लावला आहे. पपईचं झाड पण दिसतंय. मेथी लावली आहे मध्ये मध्ये, असेच पेरलेले रँडम. ही फुलं कोणती आहेत ती सांगा, त्याचं नाव सांगा, मलाही नाही माहिती. आपल्या विहिरीच्या इथे धामण आहे, चालले आतमध्ये गेली त्या दगडांच्या ह्याच्यामध्ये, या होलातून गेली. चालता बोलता परत आपल्या अड्ड्यावर आलोय. तर मित्रांनो, हे काय आहे ते मला कमेंट करून सांगा, आणि हे पण काय आहे ते पण मला कमेंट करून सांगा, ठीक आहे. जाऊ जरा चालत चालत पुढं. हा टॅक्स आताच मगाशी चालू केलेला होता, तो भिजलाय. जे जे तुम्हाला झाडं दिसत आहेत ते कोणते कोणते ते सांगा, सोपे सोपी. त्या ज्या आवाज करतात ना त्या सेवन सिस्टर्स आहेत. नुसता किलबिलाट. आता इथेच जवळ होत्या, व्हिडिओ काढायला जशी घेतली तशा गायब झाल्या, पण तुम्ही आवाज ऐकू शकता. काहीतरी परत एकदा तुम्हाला दाखवेल कसा आवाज करतोय. हा पुढे पालक पण आहे, कोण खाणार का पालक पनीर? नुसता आवाज करतोय, नुसता आवाज. चहा म्हणजे एक वेगळाच प्रेम, ते या चहा प्यायला मस्त आहे. आता पुढे बघू काय करायचंय. आता तर तसं पण झालंय, 6 वाजले संध्याकाळचे. तिथे बसलेलो होतो, विशेष काय नाही. जाऊ जरा, पायाला लागलंय तर चालता पण येत नाही व्यवस्थित. हा होता आपला आजचा दिवस. होप तुम्ही एन्जॉय केला असेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.